मेन डोअरसाठी खणाच्या ब्लाऊजपासून डोअर तोरण, दरवाजासाठी तोरण आपण तयार करणार आहोत. तर चला पाहूया व्हिडिओ. त्यासाठी मी अर्धा मीटर इतकं खण ब्लाऊज पीस हे घेतलेलं आहे. त्याला मॅचिंग असं अस्तर म्हणजेच ग्रीन ब्लाऊज पीस आणि कॅनव्हास. पहिल्यांदा आपण कॅनव्हास घेणार आहोत. त्याच्यावर दहा बाय पंधरा इतका चौकोन आपल्याला आखून घ्यायचा आहे. त्याची उंची आपल्याला पंधरा ठेवायचा आहे आणि लांबी ही दहा ठेवायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्यासारखा सेम आकार देऊन घ्यायचा आहे. येथे आकार तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे घेऊ शकता, पण हा आकार इझी होतो म्हणून हा आकार मी इथे चॉईस केलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दहा बाय पंधराच्या बॉक्समध्ये एक आपल्याला पानासारखा आकार देऊन घ्यायचा आहे. असे आपल्याला पाच, सहा, सात लागतील. तुमच्या घराचा दरवाजा जेवढा रुंदीचा आहे त्याप्रमाणे या पानाच्या आकाराच्या संख्यामध्ये कमी जास्त बदल होईल. तर आता या दहा बाय पंधरामध्ये मी एक पानासारखा किंवा पंचकोनसारखा आकार देऊन घेत आहे. सेम अशाच पद्धतीचे आपल्याला पाच किंवा सहा हे कॅनव्हास लागतील. हा कॅनव्हास आता मी कट करून घेतलेला आहे. सेम त्या साईजचं आपल्याला अस्तरसुद्धाही कट करून घ्यायचा आहे. येथे मी अस्तरसुद्धाही कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता जेवढे अस्तर असतील तेवढेच कॅनव्हास आपल्याला येथे लागणार आहे. आणि मी आता हा खण ब्लाऊज पीस घेतलेला आहे. याची जी बॉर्डर आहे ती कट करून साईडला ठेवून देणार आहे. आपण ब्लाऊज वगैरे शिवताना जेवढ्या मापाचा ब्लाऊज आहे तो माप अस्तरावर घेतो आणि जो मेन ब्लाऊज पीस आहे तो त्याच्यापेक्षा थोडासा जास्त ठेवतो. सेम त्याच पद्धतीने अस्तरही आपल्याला येथे जो माप आहे तोच ठेवायचा आहे. खण ब्लाऊज पीसचा जो माप आहे तो त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त दोन सेंटीमीटरनं जास्त घेऊन आपल्याला हे खण ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अस्तरपेक्षा खण ब्लाऊजची जी लांबी रुंदी आहे ती मी दोन दोन सेंटीमीटरने जास्त घेतलेली आहे. खणाचे सुद्धाही आपल्याला सहा पीस लागतील. तर तो मापाचा पेपर मी याच्यावर ठेवून याच्यावर मी आता सहा पीस काढून घेणार आहे.
गणपती बाप्पासाठी तयारी, डेकोरेशनचे वेगवेगळे व्हिडिओ, श्रावणामधील पूजेचे वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळ्या प्रकारचे टिप्स अशा प्रकारचे व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड करत असते. जर तुम्हाला यात इंटरेस्ट असेल तर प्लीज श्रीषा स्पेशलला सबस्क्राईब करा, हीच विनंती. तर आता सध्या सहा कॅनव्हास, सहा अस्तर आणि सहा ब्लाऊज पीस हे कट करून घेतलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्याप्रमाणे टाचणी लावून याला आपण याला आपण मशीनवर स्टिच करून घेणार आहोत या पद्धतीने फोल्ड करून. साही सहा पीस मी येथे मशीनवर स्टिच करून घेतलेला आहे. आता याच्या हा तुम्ही पाहू शकता याचा आकार कशा पद्धतीने झालेला आहे. हे स्टिच करून मी घेतलेला आहे. याच्या चारही बाजूला आपल्याला अशा प्रकारची ब्लाऊज लेस येते, ती ब्लाऊज लेस ती ब्लाऊजची लेस लावून घ्यायचा आहे. आता ह्या सहाही पीसवर आपण शुभ चिन्हे काढून घेणार आहोत. श्री, ओम, स्वस्तिक, शुभ लाभ अशा प्रकारचे चिन्हे आपण काढून घ्यायचं आहे. अगोदर पेन्सिलने काढून घ्या, त्यानंतर ना ॲक्रेलिक कलरने किंवा फॅब्रिक कलरने हे तुम्ही डार्क करू शकता. खण ब्लाऊजची एक पट्टी आपण अगोदरच काढून ठेवलेली होती, ती पट्टीही सुद्धा आपल्याला अस्तर आणि कॅनव्हासचा वापर करून मशीनवर याची एक पट्टी आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मशीनवर ब्लाऊज आणि अस्तर पीस लावून अशी एक मी पट्टी तयार करून घेतलेली आहे. त्याच्या दोन्ही बाजूला आणि मध्यभागी एक रिंग एक एक रिंग मी लावून घेतलेला आहेत. आणि आता यापुढे तुम्हाला जसं आवडतील तसे ए प्लेट्स तुम्ही याला अटॅच करू शकता. सगळे प्लेट्स खाली ठेवा, वर ही पट्टी लावून त्याला टाचणी लावून तुम्ही मशीनवर हे स्टिच करून घेऊ शकता. आता हे स्टिच करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता याच्या मध्यभागी आपल्याला एक एक लटकन लावून घ्यायचं आहे. लटकन लावण्यासाठी तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे लटकन करू शकता. येथे मी मोत्यांचा, घंटीचा आणि पॉमपॉमचा वापर करून अशा पद्धतीने सिंपल आणि इझी हे लटकन तयार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे लटकन करून दोन्ही पेटलच्या मध्ये एक एक लटकन आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम सुंदर छान आपणच तयार केलेलं आपल्या दरवाजासाठी छान असं डोअर तोरण आपण घरीच तयार केलेलं आहे.
पुढे पाहणार आहोत आपण सेम आंब्याच्या पानासारखं ब्लाऊज पीसपासून तोरण.
त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ग्रीन कलरचं ब्लाऊज पीस आणि कॅनव्हास आणि लोकर. आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे, त्याच्यावर दहा बाय सोळा सेंटीमीटरचा एक चौकोन आखून घ्यायचा आहे. येथे मी मोजमाप करून पानाचा आकार देऊन घेत आहे. तुम्ही येथे फ्री हँडसुद्धा ही पानाचा आकार देऊन घेऊ शकता. तर आता मी येथे दहा बाय सोळाचा एक एक आयत काढून घेतलेला आहे. वरील बाजू वरील बाजूस एक सेंटीमीटर इतकी जागा सोडून दहा बाय पंधरामध्ये आपल्याला एक पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जर असं मोजमाप नको असेल तर सेम फ्री हँडली ड्रॉइंग काढून येथे पानाचा आकार तयार करू शकता. हा जो आयताकोर आहे त्याच्या मध्यभागी एक लाईन काढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला तीन सेंटीमीटर आणि मधल्या बाजूला हे चार चार सेंटीमीटर इतकं मोजमाप घेऊन आपण येथे एक पानाचा आकार देऊन घेत आहे.
आता हे जे वर तीन सेंटीमीटर आणि मध्ये चार सेंटीमीटर इतकं पॉईंट दिलेलं आहे ते पॉईंट आपल्याला एकमेकाला जॉईंट करून घ्यायचं आहे. पॉईंट एकमेकाला जॉईंट करून घेतलं की एक पानाचा आकार तयार होईल. आता हे आपण कॅनव्हास कट करून घ्यायचं आहे. कॅनव्हास कट करून झालेला आहे. पुढे एक आपल्याला ब्लाऊज पीस हवा आहे. ब्लाऊज पीस अशा पद्धतीने फोल्ड करून करून त्याच्यावर आपल्याला बॉलपिनच्या सहाय्याने can canvas attach करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जेव्हाही आपण हे कट करू तर खाली ब्लाऊज पीसचे दोन लेअर आणि वर कॅनव्हासचा एक लेअर अशा पद्धतीने हे तयार होईल. वर कॅनव्हास आणि त्याच्या खाली दोन लेअर ब्लाऊज पीसचे. आता हे असंच आपण मशीनवर स्टिच करून घेणार आहोत. कॅनव्हासच्या वरच्या बाजूस स्टिच करून झालं की दोन्ही बॉल पिन काढून आपण ते आता उलटं करून घेणार आहोत. एकच ब्लाऊज पीसचा लेअर हातात धरून ते पूर्ण कांडीच्या साहाय्याने किंवा रिफिलच्या साहाय्याने आपल्याला ते उलटं करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, कॅनव्हास आत जाईल आणि दोन्ही ब्लाऊजच्या ज्या लेअर आहेत त्या बाहेर येतील. अशा प्रकारे छान एक पानाचा आकार तयार झालेला आहे. आता चॉकपीसच्या साहाय्याने पानावर आपल्याला शिरा काढून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण शिरा त्याच्यावर काढून घेतलेला आहोत सेम त्याच्यावरच आपल्याला शिलाई देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आठ पाने तयार करून घ्यायचं आहे. तर पुढे आहे हे लोकर. लोकर आपल्याला दोन बोट दोन बोटांना सत्तर वेळा गुंडाळून घ्यायचं आहे आणि एक छोटासा दोरा कट करून त्याच्या मध्यभागी गाठ देऊन घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्या पद्धतीने. आणि कात्रीच्या साहाय्याने दोन्हीही कडा कट करून एक छान झेंडूचं फूल आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर असे आपल्याला नऊ ते दहा झेंडूची फुलं हे तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही येथे झेंडूच्या फुलांचा कलर ऑरेंजही घेऊ शकता किंवा येलो किंवा येलो पिवळा सुद्धाही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने छान आपलं असं एक झेंडूचं फूल तयार झालेलं आहे. पुढे अशा प्रकारचे झेंडूचे फुलांचे देठ हे स्टेशनरी शॉपमध्ये भेटतात, ते सुद्धाही तुम्ही वापरू शकता किंवा ग्रीन कलरचं स्ट्रॉ सुद्धाही वापरू शकता. तर आपले येथे आठ पान आणि नऊ फुलं तयार करून झालेली आहेत. पुढे आपल्याला लागणार आहे इथे रिबीन. जेवढा आपल्या दरवाजाची रुंदी आहे त्याच्यापेक्षा डबल आपल्याला रिबीन लागणार आहे. तुम्ही रिबीनऐवजी येथे ब्लाऊज पीसचा हा जो पान करून उरलेला ब्लाऊज पीस आहे त्याचा सुद्धाही वापर करू शकता. आता ही तयार झालेली पानं आपण रिबीनला बॉलपिनच्या साहाय्याने अटॅच करून घेतलेलं आहोत. त्यानंतर ती पानं एक एक बॉलपिन काढून ती मशीनच्या साहाय्याने रिबीनमध्ये अटॅच करून घेणार आहोत. मला जर अशा सोप्या पद्धतीचे व्हिडिओ पाहायचे असेल तर प्लीज श्रीशा स्पेशलला सबस्क्राईब करा, हीच विनंती.
तर पुढे आपण जी झेंडूची फुलं तयार करून घेतली होती ती ती सुईदोऱ्याच्या साहाय्याने एक झेंडू फूल एक देठ असं केलं की एक झेंडू फूल तयार होईल. ते आपण दोन्ही पानांच्या मध्यभागी अटॅच करणार आहोत. अशाच सोप्या पद्धतीने खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही नक्कीच व्हिडिओ पाहू शकता. तर दोन्ही फुला पानांच्या मध्ये एक एक झेंडू फूल आपण अटॅच करत जाणार आहोत. रिबीनच्या मध्ये मी एक लेस लावून घेतलेली आहे. पुढे तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही याचं डेकोरेशन सुद्धाही करू शकता. तर पुढे दोन ते तीन इंच इतकी एक छोटीशी रिबीन कट करून आपल्याला ती फोल्ड करून त्याची एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. ही पट्टी आपल्याला डोरमध्ये आपण जिथे खिळे फिक्स केलेलो असतो ते त्या त्या खिळ्यामध्ये हे डोर हँगिंग अडकवण्यासाठी आपल्याला येथे अशी रचना करून घ्यायची आहे. हे डोर तोरण खिळ्याला अडकवण्यासाठी हे अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी खर्चात लो क्वालिटीच्या ब्लाऊजपासून एकदम सुंदर अप्रतिम आंब्यांचा पानांचा तोरण आपण तयार केलेला आहे. मी केलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीशा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ही विनंती. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. हे तोरण जर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.